हॅलो, नमस्कार. आपल्या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी इथे हे बघा 3 सुके बांगडे घेतलेले आहेत, हे बघा. आणि ह्याचं मी आज सार करणार आहे हिरवी मिरची घालून. जिथे आपण सुकी लाल मिरची घालतो ना, तिथे हिरवी ओली मिरची घालून मी हे सार बनवणार आहे. तर चला आपण बघूया रेसिपी. हे बघा, आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. इथे मी एक वळ ओलं खोबरं घेतलेलं आहे, हे 4-5 तिरफळ घेतलेले आहे, इथे 2 चमचे छोटे भरून धने घेतलेले आहेत, इथे थोडी कोथिंबीर आहे, 7-8 लसूण पाकळ्या आहेत, अर्धा कांदा आहे आणि 7-8 हिरव्या मिरच्या आहेत. हे आपल्याला आता सगळं वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, आपले हे सुके मासे आपण आता 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्यात आता आपण 3-4 कोकम, थोडीशी हळद टाकायची आहे. वाटणात सुद्धा आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, जास्त नाही टाकायची. आणि थोडंसं अर्धा चमचा आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. जास्त मीठ घालायचं नाही, कारण हा मासा सुका मासा जो असतो ना तो थोडा खारटच असतो, त्याच्यामुळे आपल्याला जास्त मीठ घालायचं नाही. आणि हे आपल्याला असं मिश्रण व्यवस्थित लावून ठेवायचं आहे माछीला. हे माशाला व्यवस्थित हे लागेपर्यंत सगळं मिश्रण आपण वाटण तयार करून घेऊया. हे बघा, आपलं आता वाटण तयार आहे. तर आता आपण मच्छीला फोडणी घालूया. तर हे बघा, आपण इथे आता सारासाठी पातेलं ठेवलेलं आहे. त्यात आपण आता चमचाभर तेल ओतायचं आहे. हे बघा, आपलं आता इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. ह्यात आता आपण हे वाटण ओतणार आहोत. तुम्हाला जितकी पाहिजे असेल ना सार पातळ, तेवढं तुम्ही पाणी आतमध्ये ॲड करू शकता. ह्या साराला आपण एक चांगली उकळी यायला द्यायची आहे. हे बघा, आपल्या आता इथे साराला चांगल्यापैकी उकळी आलेली आहे. ह्यात आता आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया, कारण आपण त्या सुक्या मच्छीला मगाशी लावलेलं आहे मीठ. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर.
हे बघा, मस्तपैकी उकळी आले. आता गॅस मंद करायचा आणि आपल्याला ही सुकी मच्छी हे बघा आतमध्ये घालून घ्यायची आहे आणि मंद गॅसवर याला चांगली उकळी यायला द्यायची. हे बघा, गॅस आता एकदम मंद ठेवलेला आहे. याला आपण एक आता उकळी यायला देऊया. तर हे बघा, आपला आता सार इथे मस्तपैकी तयार झालेला आहे. हे बघा, तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा हिरवं सार असं ओली मिरची घालून करायची. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. हे बघा, आपलं मस्तपैकी असं सार तयार आहे.